नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येक आईबाबांना आपलं बाळ हे गुटगुटीत असावं, गुबगुबीत असावं, निरोगी असावं, तंदुरुस्त असावं, त्याचं एक हेल्दी वजन असावं असं वाटत असतं आणि त्यासाठी ते नेहमी प्रयत्नसुद्धा करतात. या अगोदर चॅनलवरती आपण बाळाच्या वजनवाढीसाठी खूप साऱ्या टिप्स, आहार आणि रेसिपी असणारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. लक्षात घ्या, बाळाच्या वजनवाढीमध्ये बाळाचा आहार महत्त्वाचा आहेच, पण त्याचबरोबर खूप सारे असे वेगवेगळे घटक आहेत की जे घटक बाळाच्या वजनवाढीवरती डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली परिणाम करत असतात आणि त्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही अशा गोष्टी सांगणार आहे की ज्या गोष्टी तुम्हाला विशेषतः बाळाच्या बाबतीमध्ये टाळायच्या आहेत जर बाळाचं वजन वाढत नसेल किंवा बाळाचं वजन कमी असेल तर. तर चला पटकन आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. याआधी चॅनलवरती आपण बाळाच्या वयानुसार बाळाचं वजन हे किती असायला हवं याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि ठरवू शकता की आपल्या बाळाचं वजन हे खरंच कमी आहे का किंवा ते वाढवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे का. आता वळूया की बाळाचं वजन जर कमी असेल किंवा वाढत नसेल तर त्यामागची काय काय कारणं असू शकतात. यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे बाळ जर वारंवार आजारी पडत असेल सो अशा वेळी बाळाचं वजन हे वाढत नाही किंवा म्हणावं तेवढं बाळाचं वजन हे दिसत नाही. बाळ जेव्हा आजारी असतो तर त्यावेळी नक्कीच बाळाचं खाण्यापिण्याचं जे प्रमाण आहे हे कमी होतं. बाळ हा खूप जास्त चिडचिड करायला लागतो, बाळाची झोप व्यवस्थित होत नाही, बाळ हा सतत रडत राहतो आणि या सगळ्यांचा परिणाम सुद्धा बाळाच्या वजनवाढीवरती होऊ शकतो. बाळ जेव्हा आजारी असतो तर त्यावेळी एकतर शरीराची खूप जास्त झीज होते, बाळाला अशक्तपणा येतो, बाळाचं वजन हे खूप पटकन कमी होतं. ज्या मानाने बाळ वजन गेन करतो त्या मानाने बाळाचं वजन हे इथे खूप जास्त कमी येतं जेव्हा बाळ हा आजारी असतो आणि ते परत गेन करण्यासाठी, ते परत वाढवण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागतो. आणि त्यामुळे बाळ जर सतत आजारी पडत असेल, बाळाला नेहमी सर्दी कफ खोकला होत असेल सो अशा वेळी बाळाचं वजन हे वाढणार नाही. या केसमध्ये काय करायला हवं? या केसमध्ये पालकांनी बाळाची रोगप्रतिकारक शक्ती ही मजबूत बनवण्यासाठी, स्ट्रॉंग बनवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बाळ जर पुरेशी झोप घेत नसेल, गाढ झोप घेत नसेल किंवा शांत झोपत नसेल सो अशा वेळी सुद्धा बाळाचं वजन हे व्यवस्थित वाढणार नाही. बाळ जेव्हा एक छान पुरेशी झोप घेतो तर त्यावेळी बाळाने जे खाल्लेलं आहे हे बाळाला व्यवस्थित पचतं, म्हणजेच ते अंगी लागतं. बाळाची जी पचन संस्था आहे ही नियंत्रित राहायला मदत होते, बाळाला परत भूक लागते आणि ज्यामुळे परत बाळाचे जे खाण्याचं शेड्यूल आहे हे व्यवस्थित फिक्स राहायला, नियंत्रित राहायला मदत होते आणि यामुळे बाळाचं वजन सुद्धा छान वाढतं. पण जर बाळ हा व्यवस्थित झोपत नसेल सो अशा वेळी बाळाचं चिडचिड करण्याचं प्रमाण वाढतं, बाळ हा हट्टी बनायला लागतो किंवा बाळ हा व्यवस्थित खात नाही, बाळाला जेवढं हवं आहे तेवढी भूक लागत नाही आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे बाळाचं वजन वाढत नाही. बऱ्याचदा पालकांच्या कमेंट्स येतात की आमचं बाळ हा सगळं व्यवस्थित खातो, दूधही भरपूर पितो, पण तरी सुद्धा बाळाचं वजन वाढत नाही.
यामागचं एक कारण असू शकतं, जर तुम्ही बाळाला दूध देता आहात परंतु ते दूध जर खूप जास्त पातळ असेल, म्हणजे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल, फॅट्सचं प्रमाण जर कमी असेल, सो अशा वेळी बाळाच्या अंगी ते दूध लागणार नाही किंवा म्हणावं तेवढं बाळाचं वजन हे वाढणार नाही. लहान बाळाला किंवा लहान मुलांना जेव्हा तुम्ही दूध देत असता तर त्यावेळी बाळाला तुम्हाला फुल क्रीम किंवा होल मिल्क देणं आवश्यक आहे. जर तुम्ही पॅकेटचं दूध वापरत असाल सो अशा वेळी जे टोन मिल्क आहे किंवा सेमी टोन मिल्क आहे असं मिल्क तुम्हाला बाळाला द्यायचं नाही. जर तुम्ही म्हशीचं गाईचं दूध बाळाला देत असाल आणि त्यामध्ये जर पाणी मिक्स करून जरी बाळाला देत असाल तर त्या दुधाचा सुद्धा बाळाच्या शरीरावरती खूप जास्त असा परिणाम होणार नाही. बाळाचं वजन तुम्हाला एक हेल्दी पद्धतीने वाढवायचं असेल तर बाळाच्या शरीराला आवश्यक असणारे फॅट सुद्धा तेवढ्या प्रमाणामध्ये मिळणं गरजेचं असतं. हे जे फुल क्रीम मिल्क आहे हे पचण्यासाठी थोडंसं जड असतं, पण एक वर्षापेक्षा जे मोठं बाळ आहे हे बाळ असं दूध हे व्यवस्थित पचवू शकतो. आणि एक वर्षाच्या अगोदर तसंही आपण ॲनिमल मिल्क बाळाला देणं रिकमेंड करत नाही. त्या केसमध्ये एकतर तुम्हाला बाळाला आईचं दूध द्यायचं आहे किंवा फॉर्म्युला मिल्क द्यायचं आहे. फॉर्म्युला मिल्क सुद्धा बनवत असताना त्यामध्ये जेवढं तुम्हाला पाणी सांगितलेलं आहे, जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला फॉर्म्युला मिल्क देणं आवश्यक आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही बाळाला भरपूर दूध देत आहात, म्हणजे आवश्यकतेपेक्षा जास्त बाळाला जर दूध देत असाल किंवा बाळ दूध पित असेल तर त्या केसमध्ये सुद्धा बाळाचं वजन हे वाढणार नाही. वाढत्या वयामध्ये बाळाने दूध पिणं हे आवश्यक आहेच, परंतु त्याचबरोबर बाळ जसा सहा महिन्याचा होतो त्यानंतर बाळाने वरचा आहार म्हणजे आईच्या दुधाव्यतिरिक्त किंवा दुधाव्यतिरिक्तचा जो आहार आहे हा घेणं सुद्धा तेवढंच आवश्यक असतं. बाळ जेव्हा दूध भरपूर पितो म्हणजे नक्कीच त्याचं जे सॉलिड खाण्याचं प्रमाण आहे हे कमी असतं आणि वाढत्या वयामध्ये बाळाला एक बॅलन्स डाएट मिळणं, बॅलन्स न्यूट्रिशन मिळणं हे आवश्यक असतं. जे न्यूट्रिशन बाळाला फक्त दुधामधून मिळणार नाही तर खूप साऱ्या वेगवेगळ्या पदार्थामधून, वेगवेगळ्या आहारामधून मिळणार आहे. आणि म्हणून बाळाला दुधासोबतच वरचा जो आहार आहे हा सुद्धा खायला देणं तेवढंच आवश्यक असतं. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जर बाळाच्या पोटामध्ये जंत होत असतील तर त्या केसमध्ये सुद्धा बाळाचं वजन हे म्हणावं तेवढं वाढत नाही किंवा बाळाचं वजन हे कमी कमी होत राहतं. ही नॉर्मली जे काही टोडलर्स आहेत किंवा जे बाळ थोडंसं रांगायला सुरू केलेलं आहे, मातीमध्ये खेळतो आहे, ग्राउंडवरती खेळतो आहे, तर अशा बाळाच्या बाबतीमध्ये हे होऊ शकतं. जर बाळाच्या पोटामध्ये जंत झाले असतील तर त्या केसमध्ये एकतर बाळाला भूकही लागत नाही किंवा जरी बाळाला भूक लागत असेल, बाळ हा खात असेल तरी सुद्धा ते बाळाच्या अंगी लागत नाही, म्हणजे बाळाला हवं तेवढं पोषण मिळत नाही आणि त्यामुळे बाळाचं वजन हे वाढत नाही. प्रत्येक सहा महिन्यांनी तुम्हाला जरी बाळाच्या पोटामध्ये जंत नसतील तरी सुद्धा डिवॉर्मिंगचं जे काही औषध आहे हे बाळाला देणं आवश्यक आहे, डिवॉर्मिंग करणं आवश्यक आहे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. त्यानंतरचा दुसरा घटक की ज्यामुळे बाळाला भूक लागत नाही किंवा बाळाचं वजन हे वाढत नाही, बाळ हा व्यवस्थित खात नाही, ते म्हणजे जर तुम्ही बाळाला खूप सारे मैद्याचे पदार्थ खायला देत असाल, मग ते बेकरी आयटम असतील किंवा खूप सारे बिस्किट्स असतील, ब्रेड असेल किंवा आणखी असे जे पदार्थ की जे पदार्थ मैद्यापासून बनलेले आहेत किंवा जे पदार्थ खूप जास्त ऑइली आहेत, मसालेदार आहेत, असे पदार्थ जर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये भरपूर देत असाल किंवा बाळाला ते भरपूर खाऊ घालत असाल तर त्या केसमध्ये सुद्धा बाळाला भूक लागत नाही. कारण हे जे मैद्याचे पदार्थ आहेत हे पदार्थ पचायला खूप जास्त जड असतात आणि यामुळे बाळाची भूकही मंदावू शकते. एकदा बाळाची भूक मंदावली की बाळ हा हवा तेवढा खाणार नाही. जेव्हा बाळाचं खाण्याचं प्रमाण कमी येईल नक्कीच त्याच्या शरीराला लागणारे जे काही पोषक घटक आहेत ते पुरेशा प्रमाणामध्ये मिळणार नाहीत आणि त्यामुळे बाळाचं वजन हे वाढणार नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जर बाळ हा सतत खूप जास्त रडत असेल सो अशा वेळी सुद्धा बाळाचं वजन हे व्यवस्थित वाढणार नाही. बाळासाठी रडणं जे आहे ही खूप मोठं कष्टाचं काम आहे आणि या केसमध्ये जेव्हा बाळ रडतो तर त्यावेळी एक प्रकारचा थकवा त्याला येतो, एक मेंटल स्ट्रेस येतो, ज्यामुळे बाळाला झोप व्यवस्थित लागत नाही, बाळाचं खाणं पिणं सगळं बिघडतं किंवा बाळ हा चिडचिड जास्त करायला लागतो आणि ज्यामुळे बाळाने जेवढं खाल्लेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित अंगी लागत नाही. आणि म्हणून असं म्हटलं जातं की बाळ जर लहान असेल किंवा खूप जरी मोठा असेल तरी सुद्धा बाळाला खूप जास्त रडवता कामा नये किंवा बाळाने खूप जास्त रडता कामा नये. त्यानंतरची सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमचा बाळ हा व्यवस्थित खात नसेल किंवा बाळाला कोणते पदार्थ आवडत नसतील किंवा बाळाला भूकच लागत नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे की बाळाच्या शरीरामध्ये कोणत्या विटॅमिन्सची किंवा मिनरल्सची कमतरता तर नाही ना, काही डिफिशियन्सी तर नाही ना. बऱ्याचदा जेव्हा कॅल्शियमची डिफिशियन्सी असते, आयरनची डिफिशियन्सी असते किंवा आणखी एखाद्या विटॅमिनची जेव्हा डिफिशियन्सी येते किंवा कमतरता भासते तर त्यावेळी बाळाला भूक लागत नाही, बाळ हा व्यवस्थित खात नाही आणि बाळाचं चिडचिड करण्याचं प्रमाण वाढतं, बाळाला झोप व्यवस्थित लागत नाही. एकंदरीत बाळाचं जे काही आरोग्य आहे हे आरोग्य बिघडू शकतं, ढासळू शकतं आणि ज्याचा परिणाम म्हणजे बाळाच्या वजनवाढीवरती होऊ शकतो. तर या सर्व गोष्टी होत्या की ज्यामुळे बाळाचं वजन हे वाढत नाही आणि जर तुम्हाला ते वाढवायचं असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळणं आवश्यक आहे. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye, see you soon with new topic.